Raj Thackeray काही संपर्क झालेला नाही, बोलणं झालं नाही असं जरांगे पाटलांनी स्पष्ट केलंय. स्वतःचा पक्ष वाचवण्याऐवजी माझ्यावर तुटून पडलेत, संयम धरा, कुणाला अडवण्याची गरज नाही, ज्याला बरळायचंय त्याला बरळू द्या असं जरांगे पाटलांनी म्हटलं. Raj Thackeray काही संपर्क नाही, बोलणं झालं नसल्याचं जरांगे पाटलांनी म्हटलंय. दरम्यान स्वतःचा पक्ष वाचवण्याऐवजी माझ्यावर तुटून पडल्याचं जरांगे पाटील म्हणाले.
आमदार नुसतं मतदान होणार असेल ना, हे बघा, जे लोकसभेला झालं ना ते त्यांना वाटतंय विधानसभेला होणार असं त्यांना वाटतं वाटतंय ना त्यांना. त्याच्यासाठी हे सगळे.
हे मुद्दाम आपल्याला उचकवण्याचं काम सुरू आहे राज्यात सध्या, कारण ते पण सरकारचंच अंग आहेत, ते पण एक सरकारचंच अंग आहेत. आणि हे जे एकूण दिसतंय ते सगळेच जण स्वतःचा पक्ष वाचवायसाठी माझ्यावरती तुटून पडले, हे सगळेजण, मग ते छगन भुजबळच्या माध्यमात असो किंवा भाजपच्या असणाऱ्या मराठे जे आमदार आहेत त्यांच्या माध्यमातून असो, हे सगळं यांचं षडयंत्र आहे. हे जे अभियान शब्द दिलेला आहे त्यांनी त्याला, हे आंदोलनं करायला लावणं किंवा आपल्याला उचकवण्याचा प्रयत्न करणं ही शाळा यांची, याला वातावरण राज्यातलं दूषित करायचं. त्यामुळे मराठा समाजाला विनंती, आपण संयम धरा, काहीही कोणाला अडवायची गरज नाही, कोणाविरोधात आंदोलन करायची गरज नाही. आपला मराठा समाज खंबीर आहे. ज्या बिचाऱ्यांची हिंमत मराठा समाजात आहे, ज्या दिवशी मराठा समाजाला वाटल आता यांना जी जाबच विचारायचा, त्या दिवशी मराठा समाज काय करतोय बघा.
Zee चोवीस तास.